चिकन 65 बनवणार आहोत. चला बघूया इसकी रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन 65. तर त्यासाठी बघा मी अर्धा किलो घेतले चिकन आणि ह्याला स्वच्छ धुवून असे पीस करून घेतलेले आहेत बघा. आणि ह्याला स्वच्छ मी धुतलेलं बी आहे. तर आता पुढं बघूया आपण. त्यासाठी घेतले बघा लाल मिरची पावडर 1 चमच्याभर, जिरा पावडर घेतले अर्धा चमचा, धनिया पावडर 1 चमच्याभर, अशी हळद, अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी 1 चमच्याभर घातले, प्रमाणे मीठ टाकले, कढीपत्ता कलर फूड घातलाय बघा लाल. आता घालूया अर्धी कटोरी दही. याला चांगलं हाताने मिक्स करून घेऊया. बघा आता चांगलं आता असं मिक्स करून घेतलंय हाताने. आता याला एक अर्धा तास आपण साईडला ठेवून देऊया, झाकूया. अर्धा तास झाले, आता आपण चिकन ठेवलं होतं. आपण पिळूया अर्धा लिंबूचा रस, घालूया कॉर्नफ्लॉवर अर्धा कप घेतलाय बघा. सगळं मिक्स करून घेऊया चिकनला. एकदम चांगलं असं पीठ हे सगळं मिक्स करून घेतलंय, बरोबर लागलंय सगळं. आता साईडला मी ठेवलंय तेल, तेल बी आपलं चांगलं तापलंय. आता आपण तळून घेऊया. एक एक पीस घेऊन घालायचं असं तेलात. तेलात तेवढी घालून घेऊया आपण, तेलात फिरवून घेऊया. बघा कसं मस्त भाजायला लागतील, कलर बघू शकताय तुम्ही. चांगले असे तळून घ्या आणि गॅस कमी करा म्हणजे आतपातून मस्त असं तळलं जातंय. बघा असं मस्त तळलेलं आहे, काढून घेऊया. झालेत बघा आवाज. तर तळूया, असं एक एकच सोडायचं. मस्त तळायला लागले ते. गॅस कमी करूनच तळा म्हणजे छान असे आतपत्र तळतात. मस्त असं तळलंय, काढून घेऊया. सगळं मी असेच तळून घेते. बघा आता मिरच्या भाजून घेऊया आपण. त्याच्यातच टाकूया कढीपत्ता, कढीपत्ता भाजून घेऊया.
तळले आता मिरच्या चांगल्या, कढीपत्ता बी तळला आपला, काढून घेऊया. गॅस बंद करूया. चिकन 65 एकदम रेडी आहे. आपण ह्याच्यासोबत बघा असं मस्त झालं ते एकदम कुरकुरीत आणि खाऊन बी दाखवते तुम्हाला मी. बघा असं मस्त असं तळलेलं आहे, किती छान तळलेत बघा, गरम आहे बघा, आतनं पत्र मस्त असं तळलेलं आहे. आता खाऊन दाखवायला लागलेत, ते छान झाले खायला. मी नाही खाऊन दाखवत का तर मी खात नाही चिकन हे अजिबात काय, तर त्यामुळं मुलं खाऊन दाखवलेत, मस्त झाले असं सांगितले त्यांनी. तुम्ही बी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि काय तुमचं हे असलं तर मला विचारा तुम्ही कमेंट करून. आणि त्याच्यासोबतच प्यायला घेतलं आहे मुलांनी ज्यूस, तर एकदम मस्त झालं आहे. आवडल्यास लाईक करा. तर उद्या भेटू एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.